मला वाटत नाही.
दरम्यान आमचं सरकार स्थिर आहे, काही लोक विनाकारण गैरसमज निर्माण करतायत असा हल्लाबोल बाळासाहेब थोरातांनी केलाय. भाजपचे नेते सत्तेच्या लालसेपोटी अशी वक्तव्य करतायत असंही ते म्हणाले. तर संजय निरुपम यांच्या वक्तव्यावरही त्यांनी ते त्यांचं वैयक्तिक मत असल्याचं स्पष्ट केलंय.
कोरोनाचं संकट आहे, त्या संकटाविरुद्ध आम्ही लढतो आहोत, एकत्र पद्धतीनं लढतो आहोत. तिन्ही पक्ष एकत्र आहेत, आमचे मित्र सुद्धा सर्व एकत्र आहोत, आमची संख्या व्यवस्थित आहे, सर्व काम करतोय, कोरोनाच्या विरुद्ध करतो आहोत. आता याच्यामध्ये भीती गाठी ह्या तर चालणार आहेत. आम्ही सतत संपर्कात सुद्धा आहोत. दिवसभरामध्ये अनेक वेळा आमचा संपर्क फोनवर यावर चर्चा चालू असते, निर्णय होत असतात. यामध्ये ही शंका घेण्याचं काही कारण आहे असं नाही, पण दुर्दैवानं काही मंडळी त्यावर शंका उपस्थित करते, मीडियामधून ते येतं आणि विनाकारण लोकांमध्ये गैरसमज पसरवण्याचं काम चाललेलं आहे. आमचं सरकार स्थिर आहे, स्थिर पद्धतीनं अनेक वर्ष काम आम्ही करणार आहोत. भारतीय जनता पक्षाचे जे नेते मंडळी आहे ते असंतुष्ट आहे, सत्तेची लालसा त्यांना आहे, त्यांना असं वाटतं की काहीतरी करावं, धडपड त्यांची चाललेली आहे, दुसरा उपाय त्यांच्याकडे नाही, त्यांच्याकडे संख्याबळ नाही. अशा वेळेस ते फक्त या सरकारला त्रास कसा देता येईल, खरं म्हणजे कोरोनाच्या संकटामध्ये मदत कशी करता येईल हे पाहायला पाहिजे, ते त्रास कसा देता येईल हे पाहत आहेत. पण हे सरकार स्थिर आहे, त्यांच्या जाण्यानं म्हणण्यानं असं काही होणार नाही, आम्ही स्थिरपणे काम करणार.
एकीकडे राज्यात कोरोनाचं संकट दिवसागणिक वाढत असताना दुसरीकडे राजकीय घडामोडींना वेग आलाय. राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवारांनी थेट मातोश्रीवर जाऊन मुख्यमंत्री उद्धव ठाकरेंची भेट घेतली आहे. या बैठकीला शिवसेना नेते संजय राऊतही हजर होते. महाविकास आघाडीच्या सत्ता स्थापनेच्या काळातही पवार कधीच मातोश्रीची पायरी चढले नव्हते. त्यावेळी बहुतेक बैठका या सिल्वर ओक या शरद पवारांच्या निवासस्थानी होत होत्या. मात्र आता थेट पवारांनी मातोश्री गाठल्यानं तर्कवितर्कांना मोठं उधाण आलंय. महाराष्ट्रातील ठाकरे सरकार मजबूत आहे. काँग्रेस, राष्ट्रवादी आणि शिवसेनेच्या महाविकास आघाडीच्या सरकारला पुढील पाच वर्षात अजिबात धोका नाही. महाविकास आघाडी सरकार पुढील निवडणूकही एकत्र लढवेल असा विश्वास शिवसेना खासदार संजय राऊत यांनी व्यक्त केलेला आहे. खासदार संजय राऊतांनी ट्विटरवरून विरोधकांवर हल्लाबोल केलेला आहे. काय म्हटलंय त्यांनी एक नजर टाकूया. महाराष्ट्र अस्थिर करण्याचे प्रयत्न अंगलट येतील असा इशारा राऊत यांनी विरोधकांना दिलेला आहे. ठाकरे सरकार पाडण्याचा डोस विरोधकांना सापडायचा आहे अशी खोचक टीका संजय राऊतांनी ट्विटरवरून केली आहे. विरोधकांनी तात्काळ क्वारंटाईन व्हावं असा सल्लाही संजय राऊत यांनी विरोधकांना देऊन टाकलेला आहे. संजय राऊत नेमकं काय म्हणाले बघूया.
राजकारण सुद्धा क्वारंटाईन आहे. अशा वेळेला विरोधी पक्षाला वाटत असेल की आपला वेळ घालवण्यासाठी काही असे खेळ करत राहा. ठाकरे सरकार म्हणजे काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना आणि इतर काही प्रमुख पक्ष लहान यांच्या महाविकास आघाडीचं बनलेलं आहे. हे पूर्ण पाच वर्षाचा कालखंड पार पाडेल आणि आम्ही निवडणुका सुद्धा पुढल्या पाच वर्षांनी एकत्र. हिंदुस्थानचे प्रधानमंत्री मोदी सुद्धा पवारांचं मार्गदर्शन घेतात हे आपल्याला माहिती. या देशातले अनेक प्रमुख राजकीय नेते, अनेक राज्य राज्यांचे मुख्यमंत्री सुद्धा शरद पवारांशी अनेक विषयांवर चर्चा करतात हे सुद्धा आपल्याला माहिती. ते महाराष्ट्र राज्य जे बनवण्यात घडवण्यात पवार साहेबांचं योगदान आहे, अशा पवार साहेबांनी महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांशी चर्चा केली. ज्या सरकारमध्ये त्यांचा सहभाग आहे, ते शिल्पकार आहेत त्या सरकारचे, तर त्याच्यामध्ये एवढा गदारोळ.